रानडुक्कर या वन्यप्राण्याची शिकार करणाऱ्या तिघांची वनविभागानेच केली शिकार, तिघेजण वनविभागाच्या ताब्यात. पाटण येथील प्रकार. वनविभागाने दिलेल्या माहितीनुसार वन्यप्राणी रानडुक्कर याची शिकार करून पाटण येथे आणले असल्याची गुप्त बातमी वनविभागाला मिळाली. घटनेचे गांभीर्य ओळखून वनविभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व त्यांनी नारायण पवार, उत्तम पवार राहणार म्हावशी, पंढरीनाथ पाटील राहणार येरफळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध वन्यजीव संरक्षण अधिनियम कायद्यान्वये गुन्हा नोंद केला आहे. सदरची कारवाई उपवनसंरक्षक सातारा आदिती भारद्वाज, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी पाटण राजेश नलवडे, वनपाल पाटण निलेश कुंभार, वनरक्षक पाटण निखिल कदम, वनरक्षक मोरगिरी रोहित लोहार, वनरक्षक पाचगणी विलास वाघमारे, वनरक्षक भवले मेघराज नवले, वनरक्षक गोवारे राम मोटे, कायम वनमजूर संजय जाधव यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.